हा कुरकुरीत नाश्ता बनवायला ना गव्हाचं पीठ लागतं ना मैदा लागतो. बटाटे आणि फक्त चार ते पाच ब्रेडपासून हा कुरकुरीत क्रिस्पी नाश्ता तयार होतो. खायला खूप म्हणजे खूप छान लागतो. आवाजावरूनच कळेल तुम्हाला किती क्रिस्पी होतो तर हा. आणि बनवायला तर खूपच सोपा आहे, खूप झटपट तयार होतो, खायलाही तेवढाच टेस्टी लागतो.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. Amruta's Pakkala या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर लगेच वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच हा नाश्ता कसा बनवायचा हे पाहूयात. बटाटे आणि ब्रेडचा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडवून त्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते किसणीने अशा प्रकारे किसून घ्यायचे आहे. तुम्ही हे किसणीने किसून घेऊ शकता किंवा मग मॅशरने देखील मॅश करून घेऊ शकता. आता हे सर्व बटाटे मी अशा प्रकारे किसून घेते आहे. सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला यात ब्रेड क्रम्ब घालायचा आहे. तर इथे मी चार ते पाच ब्रेड मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतलेले आहे आणि ते आता या बटाट्यात घालते आहे. यामुळे नाश्ता छान कुरकुरीत होतो. त्यानंतर एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे, थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे, यामुळे नाश्त्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या मी, त्या देखील यात घालते आहे. थोडीशी कोथिंबीर घालते आहे आणि त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतला मी, तो यात घालते. यामुळे खूप छान चटपटीत टेस्ट येते नाश्त्याला.
मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे, तो छोटा चमचा भरून आपल्याला जिरे घालायचे आहे. एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे
आणि एक चमचा मॅगी मसाला घालते मी यात. यामुळे खूप म्हणजे खूप छान चटपटीत नाश्ता तयार होतो. बाइंडिंगसाठी आपल्याला यात कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही मैदा देखील घालू शकता यात. एक छोटी वाटी भरून कॉर्नफ्लोअर मी यात घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे. पाण्याचा एक थेंबही घालायचा नाही आपल्याला यात.
अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. यावरती आता थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे परत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे हाताला चिटकू नये यासाठी.
तेल लावून हे पीठ मळून घेतल्याच्या नंतर लगेच आता आपल्याला या पिठाचे दोन पार्ट करायचे आहेत. याला आता थोडंसं मऊ करून गोल करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकाल, आपण जशी पोळीला करतो ना तशाच प्रकारे मी याला गोल करून घेतलेला आहे आणि पोलपाटावरती आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हे हाताने थापू शकता किंवा मग लाटण्याने देखील लाटू शकता, चिटकत नाही लाटण्याला हे. मी अगोदर हाताने थोडंसं पसरवून घेते याला आणि त्यानंतर लाटण्याने थोडंसं लाटून घेते. शक्यतो चौकोनी पसरवण्याचा प्रयत्न करायचा, पण नाही जमलं तर गोल पसरवलं तरीही चालतं. तुम्ही पाहू शकाल हाताने हे छान पातळ थापल्या जाते. थोडंसं लाटणं फिरून घेते मी यावरती, म्हणजे हे एकसारखं होईल. आणि आता हा नाश्ता आपल्याला पॉकेट टाईप बनवायचा आहे, त्यामुळे मी याला चौकोनी आकार देते. त्यासाठी ह्या साईडच्या कडा अगोदर काढून घेते, म्हणजे याला एकसारखा पॉकेटचा आकार देता येईल आपल्याला. हे साईडचं पीठ मी काढून घेते, राहिलेल्या पिठात मिक्स करून परत याचे पॉकेट बनवून घ्यायचे आहेत. याला मी पॉकेट टाईप आकार देते, त्यामुळे याला अशी आडवी लायनिंग करून त्यानंतर उभ्या लायनिंग करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, गोल देखील बनवू शकता, चौकोनी बनवू शकता, कसाही बनवू शकता, तुम्हाला आवडतो तसा. याचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल आणि हे बिलकुल पोलपाटाला चिटकलेलं नाहीये. हे आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप सोपे आहेत हे पॅकेट बनवायला, खायलाही खूप म्हणजे खूप मस्त लागतात आणि खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होतात. हे सर्व मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. राहिलेले देखील अशाच प्रकारे बनवून घेते. राहिलेले देखील मी अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. हे आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगोदर छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. कढईत जेवढे मावतील तेवढे पॅकेट आपल्याला यात घालायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे आता आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. थोडेसे तळल्याच्या नंतर लगेच हे वरती येतात, तुम्ही पाहू शकाल, आणि छान फुगतात देखील. आता हे दोन्ही साईडने आलटवून पालटवून छान तळून घ्यायचे आहे. हे किती टम्म फुगलेले आहे तुम्ही पाहू शकाल. थोडेसे गोल्डन कलरचे होईस्तोवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. पॅकेट छान तळलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल कलर किती सुरेख आलाय आणि खूप छान टम्म फुगलेले आहेत. हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यातलं सर्व तेल असं निथळवून घ्यायचं आहे. यातलं सर्व तेल निथळलेलं आहे. हे मी आता एका प्लेटमध्ये काढते आणि दुसरी बॅच तेलात ॲड करते. दुसऱ्या बॅचचे पॅकेट देखील तुम्ही पाहू शकाल किती टम्म फुगलेले आहेत. तर हे देखील आपल्याला पहिल्यासारखेच छान तळून घ्यायचे आहेत.
सर्व पॅकेट मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकाल किती छान टम्म फुगलेले आहेत. कलर तर किती सुरेख आलेला आहे, तर खायलाही तेवढेच टेस्टी लागतात हे, खूप म्हणजे खूप मस्त लागतात आणि खूप छान क्रिस्पी तयार होतात. म्हणजे वरून छान क्रिस्पी आणि आतून मऊ, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा बनवा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा.